आपलं असेल तर मला सांगा तस करणे काय नाही फक्त निस्त गप्पा बर त्याला छापरा काय नाही संत गोरबा काकाच्या डोक्यावरचे पत्रे चाळीस वर्ष आपण मंत्री असताना काढू शकलो नाही त्याच्यावर बोलायचं नाही काय पण पीपीटी आता तिथं काय दिवा लावलाय ती बघून हिथ दिवा लागली तुळजाभावणीच्या मंदिरात तिथं बी पीपीटीच आहे उगच मी म्हणायचं आता धाराशिवचं मी झालो का नाही तुम्हाला शिंगापूरच करून दाखवतो अर्लंच काय कर्ण शून्य करतो तो, तो शून्य निस्त गप्पा निस्ती पिपीटी निस्ते स्वप्न बरं त्या स्वप्नाला हललेली चपरा काय आता तरी जाग व्हावं मला हि नवलं गेलं निवडणुकीत हि काय काम आहे खासदाराचं आर तुम्ही काय दिवा लावलं चाळीस वर्ष बघितलं गे लोकांनी आमचं ही पाच वर्षाचं काम बघितलं लोकांनी लोकांना पटलं म्हणून तीन लाख तीस हजार इतकं मदत दिलं ती बी मान्य नाही तिथे बी वेगवेगळ्या पद्धतीनं चालू आहे कशाची तक्रारी त्या पोलीस कर्मचाऱ्यावर तक्रार आमच्या बरोबर असणार बॉडीगार्डवर काय ते म्हणून मला जात येते बर बरं मी त्यांना म्हटलं की त्या बॉडीगार्डला एस आदेश आहे है की ह्यांच्या संरक्षणासाठी तुम्ही ह्यांच्या सोबत राहायचं मग आम्ही मतदान केंद्रात जात असताना आम्ही मतदान केंद्रात मी उमेदवार म्हणून गेलो ती माझ्या सोबत होत त्याला जर मतदान केंद्रावर कुणी अडवलं असतं तर ती कशाला आलं असतं म्हणजे मतमोजणी केंद्रावर त्याला अडविलं असतं तर ती मध्ये आलं असतं का मग दोष कोणाचा आहे येणाराय का अडवणारा आहे ती ऑर्डर फॉलो करायला लागली त्याला काय आदेश आहे एसपीचा तिचे काय दोष आहे त्याच्यावर काय त्या बिचाऱ्यांचा दोष आहे तुमच्या मतमोजणी केंद्रावर जा तिथं पोलीस बंदोबस्त होता का नव्हता पण तुम्ही पत्रकार बांधू होता सगळेजण तुम्हाला आयडी बघून मध्ये जाऊ दिलं कसं बिघर आयडी जाऊ दिलं मध्ये मग ह्या हिने असताना ह्यांना अडवायचं ना हे ना ह्यांना हीन अडवल्याच्या नंतर जर तिथं करून कोण घुसला असेल तर बिंदाच गुन्हे दाखल करा आम्ही घुसवलो असतो तर आमच्यावर करा ती गुस्ती असतील त्यांच्यावर करा अरे मग तुम्ही कुणीच आडवलं नाही ते गेले मध्ये त्याचा काय दोष आहे त्यांचा मला वाटतं ह्या पद्धतीचं राजकारण कृपा करून कुरू, करू का नये कायम माझं म्हणणं आहे की आपल्या जन काही चांगलं करता येते चांगल का बघावं कुणाचं चांगलं होतंय का बघावं विनाकारण प्रत्येकाच वाईट करायचं आणि खास करून विरोधाचं वाईट करायला पेटवायचं सगळं पेटवून टाकायचं सगळं आणि पुन्हा इजवायला जायचं ही बंद करा, करा पद्धत हा मुद्दा होता आणि या सगळ्या ह्याच्यातनं मला आपल्याला एवढं सांगायचंय की स्वतःच्या पैशाच्या आर्थिक ताकदीवर दहशतीवर राजकारण करायचे दिवस संपलेत तुम्हाला आता कामच करावं लागेल चार पाच कारखाने काढायचे आपल्या संस्था बघायच्या ट्रस्ट हाडप करायचे तिचा कारभार बघत बघत जमलं तर मग राजकारण करायचं संपलं दिवस ते आता आता तुम्हाला चोवीस तास लोकांसाठी द्यावे लागतील तुम्ही द्या लोकांना चोवीस तास लोक तुम्हाला डोक्यावर घेऊन असतील आणि तुम्ही लोकांना त्या पद्धतीने जर जुन्या धर्तीवर जर कोण राजकारण करायचा प्रयत्न केला तर लोक जागा दाखवतील तिची आणि लोकांनी जागा दाखवल्याच्या नंतर ती बी मान्य नाही पुन्हा सगळंच बघितलंय ना आपण नरेंद्र मोदीच्या सभेला आलेल्या माणसाला किती पैसे देऊन आणलं होतं तिने सांगितलंय ना अजून काय पाहिजे त्यामुळं माझं इतकंच म्हणणं आहे की निवडणूक आहे लोकमत आहे लोका लोकांच्या मतामध्ये लोकांनी जे लिहिलेला निर्णय त्याला मान्य करायला शिका आणि माझं आजच्या पत्रकार परिषदेच्या परिषदेच्या माध्यमातलं जनतेला आव्हान आहे वर, वर, की अशा पद्धतीनं पैशाच्या ताकदीवर दहशतीवर कोण राजकारण करायचा प्रयत्न करत असेल सत्ता मिळवायचा प्रयत्न करत असेल तर जनतेनं गरजेचं आहे फक्त त्रेचाळीस काम पूर्ण आहेत आणि त्यापैकी हाईट सांगतो मी तुम्हाला एकशे आठ पैकी फक्त वर्क ऑर्डर झालेत झाले पूर्ण तेवीस आहेत म्हणजे बाकीच्या सुद्धा स्वयं कार्यकर्ते कार्यकर्त्या म्हणून शिफारशी घेतल्यात त्या कार्यकर्त्याला स्वकामं दिली नाही त्यांनी म्हणजे यांचा एवढा निर्णय झाला आहे म्हणजे जाणीवपूर्वक शहरातली कामं होऊ नये आणि त्याचा रोष म्हणजे त्याचा रोष कशा आमच्यावर येईल ही ही काळजी किंवा हे काम ह्या सत्ताऱ्यांकडून केलं जातं आणि मला काय म्हणायचं आहे तुम्ही तुमच्या कार्यकर्त्यांनी घेतलेलं त्यांच्या नावाने घेतल्या शिफारशी तरी द्या तर काम करू द्या म्हणजे वर्क ऑर्डर स्व झालेला नाही मग तुम्ही यंत्रणा बदलायचा काय आठ तास केला कार्यकर्त्याला काम द्यायचा आठ तास त्या केला दिल्यानंतर काम पूर्ण होऊ नये ह्याची काळजी का घेता तुम्ही पण जनतेला धाराशिव शहरातल्या जनतेला वेटी धरायचं काम तुम्ही का करता याचं उत्तर तुम्ही शहरात दिलं पाहिजे मी जाणीवपूर्वक त्यांना त्यांची गैरसोय व्हावी आता बघतो आपण पाव पावला पावलावर चिकल आहेत सगळ्या अडचणी आहेत ह्याची जो खबरदारी ह्या सत्ताऱ्याकडून घेतली घेतली गेली जाते आणि त्याचा रोष कसा आमच्यावर येईल आमच्या वाढायचं ही वस्तू आपल्याला माहीत असणं गरजेचं असं मला वाटतं त्यामुळं ही जरी कामं पूर्ण झाली तर निश्चितच धाराशिवच्या शहरातल्या जनतेला खूप मोठा दिलासा मिळू शकतो आता जिजामाता बा बाकीचं नगरोत्थानमधून मागच्या वर्षभरापासून आपण बघतोय की आम्ही एवढे एवढे शे, शेकडो कोटी मंजूर केले मुंडे विचार लावले जातात वेगवेगळ्या प्रकारचे पण त्याची निविदा प्रक्रिया असं अंतिम का झाली नाही ह्या जो उत्तर सत्ताधारी देणं गरजेचं आहे ही कामं कधी सुरू होणार फक्त डिजिटल लावायचं श्रेय घ्यायचं आणि लोकांना चिकला <coughs> पाळी आणायची याचा सर्व उत्तर साधारण गरजेचं असं मला वाटत एक एक फक्त मुद्दा राहिलाय माझा प्रसादच्या बाबतीत राणापटले आमदार झाले पासून सांगते प्रसाद प्रसाद योजना प्रसाद काय आलाय का आपलं प्रसाद प्रस्ताव पाठव आपलं आमचं सरकार महाविकास आघाडी सुद्धा त्यावेळेस म्हणायचे प्रस्ताव पाठवत नाही आता त्यांचं व्याडीच वर्ष होत काय झालं नेमकं विचार लोकांना जी सांगते ती गप्पा हांती ती काहीच नाही त्याच कुठंच उपाय नाही अजून आता पाच वर्ष संपत आली ती मला काय म्हणायचंय माझा स्वभाव कसा आहे जे काम होऊ शकतंय त्याच कामाच्या बाबतीत आपण बोललं पाहिजे जी होऊ शकत नाही त्याचं फुकटचं श्रेय घ्यायची माझी माझीच मानसिकता नसते जे केलं ती प्रामाणिकपणे केलं प्रसाद बद्दल निष्ठ बोलते माझ्या लोकसभेच्या निवडणुकीत काढा तुमची भाषण काय केलं काय केलं अरे तुम्ही का तुम्ही सांगल होता ना अडीच वर्ष आमचं सरकार होतं म्हणून प्रस्ताव पाठवत नाही तुमचं अडीच वर्ष होतं काय झालं मग तुम्हाला दिले नाहीत पैसे मुवीन अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याच्या बाबतीत सुद्धा पहिल्यांदा प्रस्ताव हो हा त्या विभागानं नाकारला होता त्यानंतर इथल्या समाज बांधवांनी आंदोलन केली गुन्हे दाखल झाले दा दुपोषण केली त्यानंतर आपण त्यांना विनंती केली सरकारला की ज्या पद्धतीनं स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेबांच्या स्मारकांकडे गेला मी खासदार साहेब वेळोवेळी त्या मंत्र्याकडे संबंधित मंत्र्याकडे पटपुराव करून जागा त्याला काय अडचण होती त्यांनी अडीच कोटी रुपये जागेची मागणी त्यामुळं त्या स्मारकाला काही लाख मंजूर शहाण्णव लाख काहीतरी असं मंजूर आणि जागेला शाळा शिफ्ट करायची अडीच कोटी hmm. आणि परत शाळा बांधकाम करायची म्हणून सतरा कोटी मागितली हा प्रस्ताव सुद्धा मी वेळोवेळी पाठपुरा करतो विधानसभेत आवाज उठवलाय हो फक्त राहिलेला हजार सोळा सोळा झाली आज चोवीस आहे तुम्ही जागेच जा, आधी आडवा पाय घातला जागेच्या जा बाबतीत जर त्यावेळेस तुम्ही बाजार समिती जागा खरं तर विनामूल्य द्यायला पाहिजे बाजार समिती जागा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक त्या ठिकाणी होते पदस्पर्शानं पावन झालेली भूमी आहे आणि जर तिथं तुम्ही बाजार मूल कुठेही तुम्ही बाजार मूल्य म्हणजे कुठेही व्यापार करायचा किंवा पैसे कमाय चांगल्या कामा गोष्ट चालली असेल रेड द्यायच्या मोफत द्यायला पावती तुम्ही बाजार मूल्याने पैसे मागितले म्हणून ते समाज कल्याण विभागाकडे आता परत प्रस्ताव मुख्यमंत्र्यांकडे सहीला आहे त्याच्याशिवाय आता आपल्या माध्यमात मला एवढंच सांगायचंय की तुम्ही वेळ लावू नका म्हणजे आठ वर्ष झाली तरी तुम्हाला अजून म्हणजे झालेलं नाही का ते समाधान आपलं किती अडथळा आणायचा त्यामुळे अडथळे आणण्यापेक्षा चांगल्या कामाला तुम्ही शक्ती वापरा आणि ते काम करून घ्या आता जे गतिमान सरकार म्हणून स्वतःच्या करतात वेगवान निर्णय आपल्या मुख्यमंत्री कार्यालयात ते आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या फाईल आहे ती किती महिन्यापासून प्रलंबित आहे त्याच्यावर सही का झाली नाही तुम्ही त्याचा शासन निर्णय कधी निघणार ह्याचं पण उत्तर देणं गरजेचं असं मला वाटतं तर अशोक शहरामध्ये धाराशिव नगरपालिकेच्या बाबतीमध्ये बोलायचं असल्यास खर तर अख्खा दिवस पुरायचा नाही परंतु काही मुख्य मुद्दे आज मी तुमच्या सगळ्यांच्या समोर मांडू इच्छितो पाणी पुरवठा असेल रस्त्यावरचे लाईट असतील लाईट बिल असेल स्वच्छता असतील आणि आताच खासदार साहेबांनी आमदार साहेबांनी सांगितल्याप्रमाणे रस्त्याचे काम असतं खर तर या सगळ्या बाबीमध्ये चर्चा होणं गरजेचं आहे काही खुलासे होणं गरजेचं आहे सध्या शहरातल्या लाईटी आपण पाहतो आपल्या काळामध्ये आपण सात हजार लाईटी शहरामध्ये बसवल्या होत्या परत तीन हजार लाईटी लागतील म्हणून आपण ई एस एल बरोबर त्यावेळेस करारनामा केला होता आणि आता त्या कंपनीला पैसे द्यायला आपल्याकडे पैसे नाहीत म्हणून ह्या सगळ्या लाईटी त्या कंपनीनं काम के बंद केल्यामुळं आपल्या शहरातल्या बंद दिसतात परंतु या सगळ्या अडचणीच्या अनुषंगाने त्याच्या मुळामध्ये जायला हे जा जा न, सरकार तयार नाही किंवा ह्या अडचणी सोडवण्यासाठी या सरकारची धोरणं केंद्र सरकार असेल किंवा राज्य शासन असेल सरकारची धोरणं कशी आड येत आहेत हे निश्चितपणे सांगणं गरजेचं आहे असं मला वाटतंय ज्यावेळेस वेळेस ई एस एल या कंपनीनं केंद्र सरकारच्या माध्यमातून सगळ्या महाराष्ट्रातल्या नगरपालिकेमध्ये लाईट लावण्याच्या संदर्भामध्ये धोरण निश्चित केलं त्यावेळेस आपली धाराशिव नगरपालिका ही या ई एस एल कंपनीच्या बरोबर पर सगळ्यात पहिला करणारी पहिली नगरपालिका होती आणि त्यांच्याबरोबर पर आपला एमू साईन झाल्याच्या नंतर जवळपास कित्येक महिन्यांनी महाराष्ट्र शासनानं त्या कंपनीच्या पर बरोबर केला आणि सबंध महाराष्ट्रामध्ये ही योजना त्या ठिकाणी लागू केली आता वित्त आयोगाचे पैसे आपल्याला कमी येत आहेत आणि ते वित्त आयोगाचे पैसे आपल्याकडं शिल्लक नसल्यामुळे त्या कंपनीला आपण पैसे देऊ शकत नाही अशा प्रकारचं धोरण प्रशासनामार्फत आपल्याला त्या ठिकाणी सांगितलं जातं किंवा कारण सांगितलं जातं परंतु यातली वस्तुस्थिती अशी आहे की नेमकं वित्त आयोगाचे पैसे आपल्याला कमी का येतात ह्याच्या खोलामध्ये जाणं गरजेचं आहे आणि ते कमी येण्याचं कारण म्हणजे केंद्र आणि राज्य शासनाचं त्या ठिकाणी वित्त आयोगाच्या बाबतीतलं असल्याचं धोरण आहे आपण पाहिलं तर चौदावा वित्त आयोग ज्यावेळेस नगरपालिकेला आपल्या येत होता त्यावेळेस सरासरी चौदावा वित्त आयोगाच्या माध्यमातून आपल्याला प्रत्येक वर्षाला कमीत कमी सोळा कोट रुपये त्या ठिकाणी येत होते आणि पंधराव्या वित्त आयोगाच्या माध्यमातून आपण जर पाहिलं तर केवळ सहा कोट रुपये त्या ठिकाणी यायला लागले आणि हे पैसे आपल्याला कमी येण्याचं कारण म्हणजे ज्यावेळेस चौदावा वित्त आयोग लागू होता त्यावेळेस मिलिनियर सिटीजन आपण म्हणतो म्हणजे जे शहरं दहा लाखाच्या पुढं या शहरांची लोकसंख्या आहे ते शहर या वित्त आयोगामध्ये समाविष्ट नव्हते नंतर पंधराव्या वित्त आयोगामध्ये ज्या वेळेस अंमलबजावणी आणि याचा परिणाम असा झाला की वित्त आयोग जो काही डिवाईड होऊन सगळ्या नगरपालिकांना येतो त्यामध्ये या मोठ्या शहरांची लोकसंख्या पाहता त्या मोठ्या शहरांचा आवाका पाहता त्या सगळ्या मोठ्या शहरांना हा वित्त आयोग मोठ्या प्रमाणात जायला लागला आणि छोट्या नगरपालिकांना हे पैसे कमी पडायला लागले हा एक भाग झाला नंबर दोन चा भाग जे आपण कार्यात्मक अनुदान म्हणू किंवा प्रोत्साहनपर अनुदान देखील वित्त आयोगाच्या माध्यमातून यापूर्वी यायचे पंधरा वित्त आयोगामध्ये प्रोत्साहनपर अनुदान पूर्णपणे बंद करण्यात आलेलं आहे ज्या नगरपालिका सर्व्हिस लेवल बेंच मार्किंग त्या ठिकाणी करतात त्या नगरपालिकांना प्रोत्साहनपर अनुदान दिलं जायचं परंतु हे प्रोत्साहनपर अनुदान देखील आता येत नाही आज शहरामध्ये जी स्वच्छतेच आपण पूर्ण गोजवारा झालेला आपण पाहतोय लाईटच्या संदर्भामध्ये जी दुरावस्था झालेली पाहतोय आणि पाणी पुरवठ्याचं लाईट बिल भरण्याच्या संदर्भामध्ये जी अडचण निर्माण झालेली आपण पाहतोय त्याला सगळं कारण फक्त हे वित्त आयोग आहे आणि या वित्त आयोगाच्या बाबतीमध्ये शासनानं कधीही कुठल्याही प्रकारची दुरुस्ती करण्याचं किंवा त्याला सोडून वित्त आयोगाची एकदा अंमलबजावणी झाल्याच्या नंतर आपल्याला त्यामध्ये पुढं काही दुरुस्ती करता येत नसेल तर त्याला पर्याय व्यवस्था म्हणून काही निधी या नगरपालिकांना देणं अपेक्षित होतं परंतु तसं झालेलं दिसत नाही हा एक भाग झाला नंबर दोन रस्त्याची कामं जसे आमदार साहेबांनी सांगितले की ज्या कामांना महाविकास आघाडीच्या काळामध्ये स्थगिती म्हणजे जी स्थगिती दिली आहे ती महाविकास आघाडीच्या काळामध्ये ही कामं मंजूर झाली होती आणि ही कामं मंजूर झाल्याच्या नंतर कुठंतरी महाविकास आघाडीच्या नेते मंडळीला याचं श्रेय मिळेल आणि कुठंतरी नगरपालिकेवर शिवसेनेची सत्ता होती आणि या शिवसेनेच्या सत्ताधाऱ्यांनीच नगरपालिकेचं वाटप केलं अशा के प्रकारचं एक परसेप्शन जनतेच्या मनामध्ये क्रिएट व्हावं हो हो, निर्माण व्हावं हो हो, यासाठी हा घातलेला घाट आहे असं म्हणायला हरकत नाही दोन हजार एकवीसला ज्यावेळेस मी नगराध्यक्ष होतो त्यावेळेसची देखील काही कामं मुद्दाम आजपर्यंत होऊ दिलेली नाही त्यापैकी एक काम खुद्द पालकमंत्र्यांनी गेल्या सहा महिन्यापूर्वी त्याचं उद्घाटन केलं होतं अजूनपर्यंत ते काम पूर्ण नाही त्या कामामध्ये ज्या भागामध्ये नाली करणं आवश्यक होतं त्या भागामध्ये नाली न करता जिथं घरं नाहीत तिथं नाली केली आणि ज्या घरांना खरंच नालीची आवश्यकता आहे अशा भागामध्ये नाली करण्यात आली हे एक उदाहरण खातर मी आपल्याला सांगतो त्या कामाची सुद्धा यादी मी आपल्या सगळ्या पत्रकार बांधवांना या ठिकाणी घेऊ इच्छितो मुद्दाम या लोकांनी या शहराचं या अंडरग्राऊंड ड्रेनेजमुळं वाटूळ केलं अशा प्रकारचं एक परसेप्शन क्रिएट करण्याचं काम या सत्ताधारी मंडळीने केलं आहे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या वेळेस अंडरग्राऊंड ड्रेनेजची योजना मंजूर झाली त्या अंडरग्राऊंड ड्रेनेजच्या योजनेमध्ये चाळीस कोट रुपये हे त्या रस्त्याच्या दुरुस्तीसाठी ठेवण्यात आलेले होते परंतु मला आपल्या सगळ्यांना पत्रकार बांधवांना विनंती करायची की तुम्ही नगरपालिकेमध्ये जाऊन पहा की या चाळीस कोटी रुपयांची कामं करण्याच्या साठी नगरपालिकेने नगरपालिकेच्या प्रशासनाने त्या कॉन्ट्रॅक्टरला सदर रस्ते दुरुस्त करण्याच्या संदर्भातले आदेश नेमके कधी दिले ज्या वेळेस गरज होती त्यावेळेस हे आदेश मुद्दाम देण्यात आलेले नाही आणि ज्या वेळेस सगळी बोंबाबोंब झाली ज्या वेळेस पथकबाजी झाली किंवा पेपरला बात आल्या लोकांच्या अडचणी आल्या त्यावेळेस सगळ्या भागामध्ये या या लोकांनी जाऊन आम्ही मुरून टाकतो असं सांगितलं परंतु वस्तुस्थिती अशी आहे की या अंडरग्राऊंडच्या चाळीस कोटी रुपयांमधूनच ही कामंतर करण्यात आली म्हणजे सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की या सत्ताधाऱ्यांनी म्हणजे आम्ही त्यावेळेसच्या सत्ताधाऱ्यांनी आपल्या गावाचं कसं वाटण केलं आणि आम्ही आता कसं चांगलं करतोय हा सांगण्याचा घाट त्या ठिकाणी त्यावेळेस घालण्यात आला परंतु शहरातली जनता ही सुज्ञ आहे शहरातल्या जनतेला आम्ही सगळ्या पदाधिकाऱ्यांनी लोक त्यावेळेस लोकसभेच्या इलेक्शनमध्ये घरोघरी जाऊन वस्तुस्थिती सांगितली आणि त्यामुळंच खासदार ओमराजे निंबाळकर यांना एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये मताधिक्य मिळालं परंतु तरी देखील आता विधानसभेच्या इलेक्शनच्या तोंडावरती परत एकदा अशाच प्रकारचा घाट घालण्याचा प्रयत्न या सत्ताधाऱ्यांचा आहे नेमका तो घाट यासाठीच घातला जातोय की परत एकदा या लोकांचा रोष आम्ही यावा आनंदनगर रामनगर समतानगर या भागातले रस्त रस्ते असतील किंवा समर्थनगर या भागातले रस्ते असतील काकडे प्लॉट या भागातले रस्ते असतील दत्तनगर या भागातले रस्ते असतील अनेक रस्ते असे आहेत की ज्या ठिकाणचे रस्ते गेल्या दोन दोन तीन तीन वर्ष झाले मंजूर आहेत काही रस्त्याच्या निविदा देखील झालेल्या आहेत निविदा होऊन त्या रस्त्याच्या कामाची जी मुदत असते ती मुदत देखील संपलेली आहे परंतु मुद्दाम हे रस्ते त्या गुत्तेदाराला त्या ठिकाणी सुरू करू दिले जात नाहीत असं आमचं त्या ठिकाणी म्हणणं आहे आणि ते सत्य कसं आहे हे आम्ही त्या ठिकाणी आपल्याला दाखवून देऊ नंतरचा भाग पाणी पुरवठ्याच्या बाबतीमध्ये आपल्याला आठवत असेल की दोन हजार बावीस मध्ये खर तर हा माझा लढा दोन हजार सोळा पासून सुरू आहे आपल्या सगळ्या पत्रकार बांधवांना जे जुने पत्रकार आहेत ज्यावेळेस मी पंधराला नगराध्यक्ष होतो त्यावेळेस सुद्धा आपल्याला आठवत असेल की दोन हजार पंधरामध्ये ज्यावेळेस अमृत योजना आली होती त्यावेळेस अमृत योजनेच्या अनुषंगाने परिपूर्ण पाणी दोन हजार एकवीस पर्यंत मिळणं अपेक्षित होतं ते सगळ्याच्या सगळं पाणी उजनी धरणावरून आपल्याला मिळावं हो। आपल्या इथले स्तोत्र जे आहेत ते कधी कोरड्या असतात कधी भरलेले असतात ते कायमस्वरूपी स्तोत्र जरी असले तरी ते, ते आपली भौगोलिक परिस्थिती पाहता पर्जन्यमान पाहता हे स्तोत्र कधी कधी कोरडे पडतात आणि त्या कोरड्या स्तोत्रातून आपल्याला पाणी मिळत नाही आणि म्हणून शहराला त्या ठिकाणी पाणी टंचाईला सामोरं जावं लागतं म्हणून त्यावेळेस सुद्धा मी सांगितलं होतं त्यावेळेसांना त्यांचं नाव सांगतो मी राणा पाटलांना त्यावेळेस सुद्धा मी सांगितलं होतं की हे स्तोत्र आपले बरोबर नाही त्या स्तोत्रातून आपण पाणी घेणं योग्य नाही याच्यावर अवलंबून राहणं योग्य नाही आणि म्हणून संपूर्ण पाणी हे उजनी धरणातून आपण अन्न अपेक्षित आहे आणि म्हणून त्यावेळेस सुद्धा मी त्यांना आग्रह केला होता परंतु त्यावेळेस सुद्धा त्यांनी ऐकलं नाही अमृत एक मध्ये त्यांनी रोयबर आणि तेरणा धरणावरून पाणी आणण्याच्यासाठीचा प्रस्ताव त्या ठिकाणी मंजूर करून घेतला आणि शेवटपर्यंत आपल्याला त्या धरणामधून पाणी मिळालं नाही जरी अमृत वन मध्ये आपल्याला सगळी पूर्ण कामं करून घेतलेली असली तरी या स्तोत्रांमधून पाणी आपल्याला मिळत नसल्यामुळं आपली पाण्याची पूर्णपणे भूक आजपर्यंत भागलेली नाही आणि म्हणून दोन हजार वीसमध्ये मध्ये मी नगराध्यक्ष असताना परत एकदा आम्ही आमच्या सगळ्यांच्या सहकार्याने एक ठराव घेतला